नमस्कार, Daily home cooking food आपलं स्वागत आहे. आज आपण केक बनवणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण साखर आहे ना ती आपण जरा मिक्सरला लावून घेऊया. 2 वाटी साखर आपण घ्यायची आहे. ही पहा, अशा प्रकारे आपल्याजवळ 2 वाटी, जी वाटी उपलब्ध असेल ना त्या वाटीनी आपल्याला साखर घ्यायची आहे. फक्त 2 वाटी. ही बघा, 2 वाटी घेतली. ही वेलची पूड आहे ती सुद्धा ह्या साखरेच्या भांड्यात ॲड करायची. चला, ही वाली साखर बाजूला ठेवून देऊया. ह्या साखरेमध्ये वेलची पूड टाकून आपण घेतलेली आहे. ही साखर मिक्सरला लावून आणूया. साखर मिक्सरला लावून आणलेली आहे, आपण पाहू शकता. ही पहा, मिक्सरला लावून पिठी साखर झालेली आहे साखरेची. ज्या भांड्यात आपण केक बनवणार आहोत तो हा भांडा आहे, आपण पाहू शकता. हा जेवणाचा मसाल्याचा डबा आहे, वाट्या काढून बाजूला ठेवून दिलेले आहेत. ह्याला आपण तेल लावून घेऊया. ज्या भांड्यात आपण केक बनवणार आहोत ना त्या भांड्याला आपण तेल लावून घेण्यासाठी तेल ओतलेलं आहे. त्या भांड्याला तेल लावून घे. ह्या भांड्याला तेल लावून चांगल्या प्रकारे झालेलं आहे. ह्या डब्यामध्ये आपल्याला मैद्याची कोटिंग करायची आहे, म्हणजे उरून घ्यायचं आहे. थोडासा मैदा आहे ना, हा चाळलेलाच मैदा आहे, आम्ही या ठिकाणी घेत आहोत. मैदा तर टाकून घेतलेला आहे, थोडासा मैदा अजून टाकून घेऊया. चांगला असा कोटिंग करून घेऊया. आपण पाहू शकता. हे बघा, आपल्याला चोळायचा नाही, हाताने मैदा चोळायचा नाही. डब्याच्या तेलाला जितका चिकटेल ना, बघा जितका चिकटणार आहे ना मैदा जशा पद्धतीने तसा आपल्याला चला, डब्याला छान प्रकारे मैद्याची कोटिंग करून झालेली आहे. आपण पाहू शकता एकदम छान अशी कोटिंग झालेली आहे. बाजूने जर मैद्याचं पीठ लागलं असेल डब्याला तर ते आपण पुसून घ्यायचं. हे झालं बेटर बनवल्यानंतर आपल्याला जो डबा वापरायचा आहे तो आपण बनवला. बाउलमध्ये घेऊया. दुसरं सुद्धा एक अंडा आहे, ते सुद्धा आपण या बाउलमध्ये घेऊया. आपल्याला अंड जेव्हा आपण घेत आहोत ना, 2 अंडी फोडून झालेली आहेत ह्या भांड्यामध्ये. हे अंडा आपण फेटून घेऊया, म्हणजे ही 2 अंडी आपण चांगल्या प्रकारे फेटून घेऊया. आपण जेव्हा अंड फेटत असतो ना तेव्हा ह्या अंड्याला एकाच दिशेने फिरवायचं आणि आपण लक्ष द्या, हे अंड आपल्याला जरा बराच वेळ ढवळायचं आहे, फेटायचं आहे. आपण जेव्हा घरात केक बनवत असतो तेव्हा आपल्याजवळ जर साहित्य उपलब्ध नसेल तर काटा चमचा घ्या किंवा साधा कोणताही चमचा घ्या. बराच वेळ त्या अंड्यांना एवढं फेटा की त्याला जरा फेस पण येतो आणि एकाच दिशेने फेटा.
चला, अंड फेटून झालेलं आहे. आपल्याला ह्या फेटलेल्या अंड्यामध्ये बघा, हा फेटलेला अंडा आहे. ह्या फेटलेल्या अंड्यामध्ये बाजूच्या ह्या मिक्सरमध्ये आपण पाहू शकता, ह्या मिक्सरच्या भांड्यात आपण पिठी साखर बनवलेली आहे. 2 चमचे पिठी साखर आपल्याला सुरुवातीला ॲड करायची आहे, म्हणजे 2 चमचे पिठी साखर टाका आणि तसंच हा भांड या ठिकाणी तसंच ठेवा. आणि मग आपल्याला पुन्हा ते ढवळायचं आहे अंड्याचं बेटर. सगळी एकदम घातलेली नाही आहे पिठी साखर, फक्त थोडीशी घातली आहे पिठी साखर. म्हणजे सुरुवातीला 2 चमचे टाकली आहे. पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यातली पिठी साखर आपल्याला या भांड्यात टाकायची आहे. चला, मिक्सरच्या भांड्यातली पिठी साखर पुन्हा एकदा आपण टाकायची. 2-3 चमचे 4 चमचे टाका.
म्हणजे ही सगळीच साखर.
थोडी थोडी करून टाकायची आहे, सगळीच एकदम साखर टाकायची नाही. आणि पुन्हा आपण हे फेटायला घ्यायचं. अंड पूर्णपणे ढवळून झालेलं आहे. उरलेली पिठी साखर सुद्धा आपल्याला या भांड्यामध्ये ॲड करायची आहे. चला, उरलेली सर्व पिठी साखर जे आपण 2 वाट्या पिठी साखर घेतली होती ना, ती सर्व 2 वाट्या पिठी साखर आपण या 2 अंड्यांमध्ये टाकलेली आहे. चला, पुन्हा आपण हे चांगल्या प्रकारे ढवळून घेऊया. म्हणजे साखर जी आहे ती पिठी साखर बनवून आपण घ्यायची आणि मग 2 अंड्यांमध्ये थोडी थोडी करून मिक्स करायची. हे अंड चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आणि मग आपल्याला यामध्ये ज्या वाटीने आपण साखर 2 वाटी आपण साखर टाकली होती ना पिठी साखर, तीच वाटी भरून आपल्याला तेल वापरायचं आहे. हीच वाटी आपल्याला तेल वापरायचं आहे. चला, 1 वाटी आपण तेल याच्यात टाकलेलं आहे. ही बघा, ही दुसरी वाटी सुद्धा आपण ह्या अंड्याच्या बाउलमध्ये आपण टाकलेली आहे तेल.
चला.
म्हणजे 2 वाटी तेल आपण ह्या बेटरमध्ये टाकलेलं आहे. हे पुन्हा आपण ढवळायला घ्यायचं, म्हणजे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. बस इथपर्यंत आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. थोडंसं 1 चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मीठ टाका जरा 1 चिमूटभर आणि पुन्हा ढवळायला घ्यायचं. चांगलं असं ढवळायचं, म्हणजे 5-10 मिनिटं ढवळायचं.
जितकं जास्त ढवळणार.
जितकं जास्त चांगलं आपण ढवळू ना हे बेटर, तितका चांगला आपला केक बनणार. अंड फेटून झालेलं आहे. हे पहा, ह्या ठिकाणी आम्ही मैद्याचं पीठ ऑलरेडी चाळून घेतलं होतं आणि ह्या बाउलमध्ये टाकताना आपल्याला काय करायचं आहे स्पेशल, पुन्हा एकदा आपल्याला हे बघा, पुन्हा एकदा ही वाटी जी आहे ना, ज्या वाटीने आपण साखर मापून घेतली त्याच वाटीने आपल्याला मैद्याचं पीठ मापून घ्यायचे आहे.
पण ह्याच्यात टाकताना
असे 2 वाटी मैद्याचं पीठ आपल्याला वापरायचं आहे आणि चाळणीने चाळायचं आहे पुन्हा टाकताना पण, कारण का त्या वाटीत आपण दाबून भरून मैद्याचं पीठ घेतलं होतं ना म्हणून, आणि चाळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. चला, सुरुवातीला 1 वाटी आपण त्यामध्ये मैद्याचं पीठ टाकून बेटर ढवळून घ्यायचं आहे.
दुसरी वाटी.
दुसरी वाटी सुद्धा आपण मैद्याचं पीठ ह्या चाळणीमध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि ते सुद्धा चमच्याच्या साहाय्याने आपण चाळून घ्यायचं. जसं आपल्याला जमेल ना तशा पद्धतीने आपण करा, जेणेकरून केक बनणार, 100% बनणार. आपण बघा कसा बनवतोय तो. मैद्याचं पीठ चांगल्या प्रकारे चाळून झालेलं आहे. हे मैद्याचं पीठ आपल्याला ह्या बेटरमध्ये कशा पद्धतीने ढवळायचं आहे ते मी आपल्याला दाखवतो. अलगद अलगद आपल्याला ढवळायचं आहे आणि हा चमचा जो आहे ना काढून घेतला आणि दुसरा चमचा वापरला तरी चालेल. सर्व मिश्रण आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. पुन्हा ढवळून घेऊया. मी संपूर्ण मिश्रण ढवळून झालं का मी आपल्याला हे बेटर कसं दिसतं ते आपल्याला दाखवतो. चांगल्या प्रकारे अंड्याचं बेटर ढवळून झालेलं आहे, म्हणजे एकजीव करून घेतलेलं आहे. चांगल्या प्रकारे अंड्याचं बेटर एकजीव करून घेतलेलं आहे. चला, ह्यामध्ये आपल्याला फक्त एकच गोष्ट करायची आहे. इनोचं अर्ध पाकिट टाकलं ना तरी चालेल, पण जेव्हा इनोचं अर्ध पाकिट आपण याच्यामध्ये टाकणार, बघा इनो टाकतोय आपण, बस बस एवढं अर्ध पाकिट टाका आणि ढवळून घ्यायचं. मग थांबायचं नाही, मग हे ढवळून घ्यायचं आणि मग आपण मगाशी बेटर करत ठेवलेलं बेटर ओतण्यासाठी जो डबा बनवून घेतलेला होता ना त्या डब्यात आपल्याला हे बेटर ओतायचं आहे. इनो टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि बघा जरा फेस येणार, या बेटरला जरा फेस येणार. याच्यामध्ये आम्ही दूध नाही टाकलंय, कोणत्याही प्रकारे दुधाची पावडर नाही टाकली आहे किंवा पाणी नाही टाकलंय. बस
इनो.
इनो टाकल्यानंतर आपण मगाशी जे भांड्याला आपण तेल लावल्यानंतर मैदा लावून घेतलेला ना त्या भांड्यामध्ये आपल्याला हे बेटर ओतायचं आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला हे बेटर ओतायचं आहे.
ही घडी जी पडते ना, अशी घडी पडली पाहिजे. अशी घडी पडली ना त्या बेटरची, तेव्हा आपल्याला समजतं की योग्य रीतीने आपलं केकचं बेटर तयार झालेलं आहे. संपूर्ण बेटर आम्ही या डब्यामध्ये ओतून घेतलेला आहे.
हां, चल.
टॅप कर, टॅप कर. अशा प्रकारे आपल्याला हे जरा टॅप करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आम्ही एक टोप गॅसवरती आधीपासूनच केक बनवण्यासाठी तापत ठेवला होता, आपण पाहू शकता. आणि यामध्ये एक चाळण नव्हती म्हणून आम्ही जर अशी छोटीशी किसणी असते ना ती घेतली आहे. हा डबा आपल्याला अलगदरित्या ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला ते झाकण पुन्हा 45 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. मधोमध आणून घ्यायचं. चला, 45 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकण झाकून ठेवायचं आहे केकच्या या बेटरला. आणि हे गॅस फ्लेम बघा स्लो आहे. बस 45 मिनिटं हे झाकण उघडायचं नव्हतं, पण तरी सुद्धा मी काय करणार आहे माहिती आहे का, 40 मिनिटं झाली आहेत आणि केक बनल्याचा सुगंध सुद्धा येत आहे. तर मी हे झाकण उघडून पाहणार आहे. केक पूर्ण झाला आहे का बघण्यासाठी आपण पाहूया हे झाकण उघडून. वाव, खूपच सुंदर आपण बनवलेला केक तयार झालेला आहे. वाव, फुगून तयार झालेला आहे. 45 मिनिटानंतर आपण हा केक काढला नाही, फक्त 40 मिनिटानंतर आम्ही हा केक उघडून पाहिल्यानंतर हा एवढा फुगलेला आहे. आपल्याला मी दाखवतो बघा, ह्या डब्यामध्ये बनवलेला हा केक आहे. चला, डबा थंड झाल्यानंतर यामध्ये आपण सुरीच्या साहाय्याने किनारपट्टीने जरा तो केक वेगळा करून घ्यायचा. चला, अशा प्रकारे हा केक वेगळा करून घेतल्यानंतर तो या डिशमध्ये काढून घेऊया. चला बघूया येतोय का, टॅप कर वरून. वाव, हा केक तर बनलेला आहे आणि डब्यातून पण पूर्णपणे बाहेर आलेला आहे. आपण आणि हे जे आहे ना, ते आपण सुरुवातीला मैदा जो लावलेला ना त्याचा कव्हर आहे. हे जे केकला जे हे दिसत आहे ना, हे मैद्याला आपण टोपाला मैदा लावून केलेलं कव्हर असतं ना ते आहे, ते काढून टाकून द्यायचं असतं.
ते आहे.
आणि नाही काढलं तरी चालेल, कारण का तेल आणि मैदाच आहे तो. चिकटलेला जो म्हणजे केकला चिकटलेला जो मैदा आहे ना तो बाजूबाजूने काढून घ्यायचा. ते का लावलं आपण, केक करपू नये म्हणून. चला, केक चांगल्या प्रकारे बनवून झालेला आहे. छान प्रकारे त्याला इतर ठिकाणी लागलेला जो मैद्याचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. उलटा कर केक बघा, वाव, हा बघा किती सुंदर आणि स्पॉन्जी केक झाले. बघा, हा बघा किती सुंदर आणि स्पॉन्जी केक झालाय. हा बघा, वाव, काय पाव तयार झाला आहे.
अरे, माझ्याकडे स्टँड नाही आहे ना, तरी किसणीवर ठेवून केलं.
हा बघा, मी दाबून स्वतः बघतोय ना तरी बाउन्स होऊन वर येतोय. पूर्ण अर्धा कापून दाखव प्रेक्षकांना हा केक. हा पहा, उघडून दाखव हा केक. हा बघा, दाबून दाखव, दाबून दाखव. वाव, वाव आहे की नाही स्पॉन्जी असा केक. मी जवळून दाखवतो बघा. चला तो हा पहा, हा केक आहे असा बनला आहे. ही झाळी येणं महत्त्वाचं असतं. अशा प्रकारे आपल्याला हा केक बनवायचा आहे. चला मी आपल्याला हा कटिंग करून दाखवतो. अशा प्रकारे आम्ही हा केक बनवला. मी जवळून दाखवतो. हा बघा किती स्पॉन्जी आहे बघा, खूप असा छान असा हा केक बनवला. हा केक बनवलेल्याची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्की घरी करून पहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.